पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बिहारमध्ये सुमारे 6,000 कोटी रुपयांच्या विविध कार्यक्रमांची पायाभरणी आणि उद्घाटन. राजद आणि काँग्रेसच्या सरकारांनी बिहारची बिकट परिस्थिती करून या राज्याला स्थलांतराचं प्रतीक बनवलं, पंतप्रधानांची विरोधकांवर टीका. सहकार भारतात शेतकरी, महिला आणि ग्रामीण अर्थकारणाला आधार देणारी यशस्वी चळवळ, आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष कार्यक्रमात सहकार मंत्री अमित शहा यांचं प्रतिपादन. विश्वकल्याण हा सहकार क्षेत्राचा केंद्रबिंदू असून हे क्षेत्र भारताच्या उज्ज्वल भविष्याला दिशा देईल, कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांचं मुंबईत नाफेडच्या कार्यक्रमात प्रतिपादन. संघ लोकसेवा आयोगाच्या सगळ्या परीक्षा उत्तीर्ण होऊन मुलाखतीत अपयशी ठरलेल्या उमेदवारांना नोकरीच्या चांगल्या संधी देण्यासाठी UPSCकडून प्रतिभा सेतू पोर्टल सुरू. जळगावमध्ये मुख्यमंत्र्यांच्या हस्ते क्रांतिकारी खाजाजी नाईक स्मारकाचं उद्घाटन. येत्या 5 वर्षात कोणताही आदिवासी व्यक्ती मूलभूत सुविधांपासून वंचित राहणार नाही, मुख्यमंत्र्यांची ग्वाही. आगामी महानगरपालिकांच्या निवडणुका एकत्रितपणे लढवण्याबाबत महाविकास आघाडीचे घटक पक्ष चर्चा करून अंतिम निर्णय घेतील, शरद पवार. इस्रायल इराण संघर्ष तीव्र, अमेरिकेच्या लष्करी सहभागाबद्दल पुढील 2 आठवड्यात निर्णय अपेक्षित. अमेरिकेने लष्करी हस्तक्षेप केल्यास गंभीर परिणाम होतील, असा इराणचा इशारा. 11व्या आंतरराष्ट्रीय योग दिनासाठी तयारी पूर्ण. वैविध्यपूर्ण स्वरूपात योग दिवस साजरा करण्यासाठी देश आणि राज्य पातळीवर विविध उपक्रम. 5 वर्षांच्या खंडानंतर कैलास मानसरोवर यात्रा आजपासून सुरू. सिक्कीमच्या राज्यपालांनी नाथुला खिंडीतून यात्रेला दाखवला हिरवा झेंडा. आणि भारत आणि इंग्लंड यांच्यातल्या तेंडुलकर अँडरसन कसोटी चषक क्रिकेट मालिकेतल्या पहिल्या सामन्यात इंग्लंडचा नाणेफेक जिंकून क्षेत्ररक्षणाचा निर्णय.